मी जसं म्हणालो की इथला असणारा कुणबी आरक्षणासाठी ओबीसी, विदर्भाच्या आंदोलनामध्ये हा कुणबी सहभाग नाही, तो मग कुणाच्या इशाऱ्यावरती चालतो? तर पश्चिम महाराष्ट्राच्या पाटलाच्या इशाऱ्यावरती चालतो. आणि ती ताकद येण्यासाठी तो ओबीसीमध्ये यायला बघतोय मित्रो. आणि या निझामी मराठा श्रीमंत मराठ्याने नवीन डाव त्या ठिकाणी टाकला आणि तो म्हणजे की विधानसभेनंतर ओबीसीची जी मागणी आहे की जात न्याय जनगणना झाली पाहिजे, ती ताबडतोब मान्य करतील, ती ताबडतोब मान्य करतील आणि ताबडतोब मान्य करून ती अंमलबजावणी करतील. पण त्याच ठरावाबरोबर अजून एक ठराव केला जाईल की जात गणनेची आकडेवारी जोपर्यंत येत नाही आणि आकडेवारी येत नाही तोपर्यंत टक्केवारी कळत नाही आणि टक्केवारी जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाला हे सभागृह स्थगिती करते, हे सभागृह स्थगिती करते. आरक्षणाचं काय झालं? बट्ट्याबोळ झालं. कोर्टातून असणारा ओबीसीच्या आरक्षणाला स्थगिती आहे की नाही आहे? आहे की नाही आहे? आहे ना. तोच मार्ग अवलंबला जाईल. मला काही महाभाग बघतात की आपण कोर्टामध्ये जाऊ, म्हटलं निश्चितपणे जाऊ, पण म्हटलं आपल्याला कोर्ट जे आहे, माजी झारखंडचे असणारे मुख्यमंत्री शिबू सोरेन ते एका काळी आमच्याबरोबर लोकसभेमध्ये होते. नरसिंहरावचं सरकार होतं, पाडण्यावरती आम्ही आणलं होतं. नरसिंहरावनी ह्या शिबू सोरेनला हाताशी धरलं, त्याच्या अकाउंटमध्ये पैसे टाकले, त्यांनी मतदान सरकारच्या बाजूने केलं. एक महाभाग सुप्रीम कोर्टात गेला, कोर्टाने SIT बसवली, पैसे मतदान याचं जोड लागला, याचा जोड लागला. पण कोर्ट काय म्हणाला, आम्ही काहीच करू शकत नाही.
कोर्ट म्हटलं आम्ही काहीच करू शकत नाही. याचं कारण की सभागृहातलं जे कामकाज आहे ते कोर्टाच्या बाहेर आहे, ते कोर्टाला अधिकार नाही तपासण्याचा. आणि म्हणून आम्हाला उघड्या डोळ्यांनी दिसत असलं तरी आम्हाला आंधळं व्हावं लागतंय आणि ती फेटाळ देतात. उद्या ठरावाचं तेच होणार आहे की सभागृहाचा ठराव आहे, आम्ही त्याच्यामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही आणि तुम्ही तुम्ही बघून घ्या, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून आरक्षण वाचलं पाहिजे यासाठी ओबीसीकडे आम्ही असणारे एक टार्गेट दिलेलं आहे. आतापर्यंत किती ओबीसीचे असणारे आमदार झाले आपण बघितलं का? किंवा या आत्ताचे जे सभागृह डिझॉल्व्ह होईल त्याच्यामध्ये किती ओबीसीचे आमदार आहेत? कोणाकडे आकडेवारी आहे का? आकडेवारी आहे का? म्हणजे आकडा विचारतो ह्याच्यासाठी की ओबीसीचे आमदार आहेत किती 288 पैकी 11. उद्या समजा ठराव मंजूर करायचा असेल तर किती मतदान लागेल? किती मतदान लागेल? ठराव मंजूर करण्यासाठी किती आमदार लागतील? 145. तेव्हा ओबीसीचं असणारं आता टार्गेट असलं पाहिजे की आपल्याला 145 आमदार असणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. हा 145 आमदाराचा निवडून आणायचे असेल तर पहिल्यांदा 100 आमदार हे आपण ओबीसीचे आणले पाहिजे. 100 आमदार आपण ओबीसीचे आणले पाहिजेत. मी जसं म्हणालो की इथला असणारा कुणबी आरक्षणासाठी ओबीसी, पण विदर्भाच्या आंदोलनामध्ये हा कुणबी सहभाग नाही. तो मग कुणाच्या इशाऱ्यावरती चालतो? तर पश्चिम महाराष्ट्राच्या पाटलाच्या इशाऱ्यावरती चालतो. तो पश्चिम महाराष्ट्राच्या पाटलाच्या इशाऱ्यावरती चालतो. तेव्हा कुणबी म्हटला मी ओबीसी आहे असं जर म्हटला तर त्याला पहिल्यांदा विचारा की बाबा तू मतदान कोणाच्या बाजूने करशील? पाटलाच्या बाजूने करशील की आपल्या बाजूने करशील? मराठीच्या बाजूने करशील की आपल्या बाजूने करशील? का शंका आहे. माझ्याकडे अनेक जणांनी ती व्यक्त केली, मी आपल्या समोर ती व्यक्त केली की साहेब कुणबी समाजाचा सुद्धा ओबीसी म्हणतो विदर्भातला, पण तो आपल्याबरोबर लढ्यामध्ये येत नाही. उद्या ह्या लढ्यामध्ये आला नाही तर काय करायचं?
त्याच्यामुळे ह्याच्यापासून आपण सावध राहणं हे महत्त्वाचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. हे 100 आपण आणले, उरलेले पण 45 आणायचे. SC STच्या आरक्षणाच्या जागा किती याची आपल्याला माहिती आहे का? SC STच्या आरक्षणाच्या जागा किती आहेत याची आपल्याला जाणीव आहे का? किती आहे? दोन्ही मिळून मी विचारतो, 57 आहेत, 57 आहेत. आता 145 हा जर गाठायचा असेल तर एक लक्षात घ्या की जसं ओबीसी गाठायला बघतोय तसं जरांगे पाटील सुद्धा गाठायला बघणार, शरद पवार सुद्धा गाठायला बघणार. जरांगे पाटील आणि शरद पवार हे सुद्धा 145चा आकडा गाठायला बघणार आणि त्यांचा डोळा हा या आरक्षित जागेवरती राहणार. आता आरक्षित जागेमधला जो निवडून येईल तो कोणाच्या ताब्यात राहील? ज्याला मतदान, त्याला ज्याने मतदान केलंय त्याच्या तो ताब्यात राहील. आता ओबीसीना या 57 जागा आपल्या ताब्यामध्ये घ्यायच्या आहेत तर ओबीसीने झाडून पुसून या 57 आरक्षित उमेदवार जे आहेत त्याला आपण मतदान केलं पाहिजे. झाडून पुसून आपण मतदान त्याला केलं पाहिजे. म्हणजे मग तो सांगेल की मला ओबीसीने मतदान केलेलं आहे, मला त्याच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे. त्याला पाटील मराठा समाजात निवडून आले तर तुम्हाला मराठ्यांनी निवडून आले म्हणून मला तिकडनं मतदान करावं लागेल का? तसा त्याचा ओबीसीच्या आरक्षणाशी संबंध नाही, आरक्षण या तत्वाशी त्याचा संबंध आहे, पण ओबीसीच्या आरक्षणाची तत्व संबंध नाही.